नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात रात्र गस्त सुरू असताना बेकायदेशीररित्या गुटखा वाहतूक केल्याप्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून तब्बल तीन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातील मरगुबाई मंदिर ते पंचगंगा नदी पूल या मार्गावर असलेल्या शांती हॉटेलच्या समोर गावभाग पोलीस ठाण्याचे पथक गस्त घालत असताना M H zero two D G तेहतीस तीस या क्रमांकाची चारचाकी वाहनात संशयास्पद हालचाल दिसून आली. वाहन थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये विमल, पानपराग, सुपारी तसेच सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ असा मोठ्या प्रमाणात साठा आढळून आला. दरम्यान यावेळी चालकाकडे अधिक चौकशी केली असता त्याने हा माल विक्रीसाठी इचलकरंजी शहरात आणले असल्याचे कबूल केले. तर महाराष्ट्र अशा पदार्थांच्या विक्रीवर संपूर्ण बंदी असताना देखील राज्य सरकारच्या आदेशाचा भंग करत बेकायदेशीररित्या गुटखा वाहतूक केल्याप्रकरणी सचिन कुमार अण्णासाहेब बावचे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुरगुडे मळा, इचलकरंजी याला गावभाग पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम व अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर त्याच्याकडून सुगंधी तंबाखू, पान मसाला व M H zero two D D D G तेहतीस तीस या क्रमांकाची चारचाकी असा तब्बल तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास गावभाग पोलीस ठाण्याचे police sub inspector Govind Kolekar करत आहेत. या कारवाईमुळे इचलकरंजी परिसरात बेकायदेशीररित्या गुटखा विक्रेत्यांमध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली आहे.